Mahabaleshwar एक अप्रतिम निसर्ग सौंदर्याने नटलेलं थंड हवेचं ठिकाण. Mahabaleshwar Maharashtra च्या सातारा जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळ असून बहुसंख्य पर्यटकांचे हे एक पसंतीचे रमणीय व आल्हाददायक वातावरण असलेले स्थळ आहे. मित्रो, या स्थळाला पर्यटक वर्षभर भेट देत असतात. उंच डोंगर व या डोंगरातून जाणारे निसर्गरम्य व विहंगम दृश्याने नटलेले येथील वळणदार रस्ते व येथील रस्त्याने जाताना मनाला आनंद देणारा अनुभव हा कायम स्मृतीत राहील असाच आहे. नमस्कार मित्रहो, Nisarg Bhramanti या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल शेलवटकर आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रो, आजच्या व्हिडिओतून मी अशा एका निसर्गरम्य पर्यटन स्थळाबाबत माहिती सांगणार आहे, जी माहिती आपण संपूर्ण ऐकल्यानंतर तुम्ही नक्कीच या पर्यटन स्थळाला भेट द्यायला नक्कीच आतुर व्हाल. तर मित्रो, या व्हिडिओतील संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व या चॅनलवरती आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या चॅनलवर प्रसारित होणाऱ्या नवीन विविध पर्यटन स्थळाबाबतच्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स आपल्याला मिळत राहील. चला तर मित्रो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रो, Mahabaleshwar हे ठिकाण Maharashtra राज्यातील सातारा जिल्ह्यातील सह्याद्री पर्वताच्या पश्चिम घाटातील उंच डोंगरावर वसलेलं शहर असून एक थंड हवेचं व सहलीचे निसर्गरम्य ठिकाण आहे. समुद्र सपाटीपासून एक हजार तीनशे बहात्तर मीटर उंचीवर पश्चिम घाटाच्या रांगेत वसलेलं Mahabaleshwar हे निसर्ग सौंदर्य लाभलेलं एक अप्रतिम प्रेक्षणीय स्थळ आहे, जिथे भेट दिल्यानंतर येथील निसर्गरम्य दृश्ये बघून या स्थळाला वारंवार भेट द्यावी असेच वाटेल. येथील महाबळेश्वराचे महादेवाचे देऊळ हे यादव सिंहदेव याने तेराव्या शतकात बांधलेले आहे. अफजल खानच्या तंबूवरील कापून आणलेले सोन्याचे कळस शिवाजी महाराजांनी येथील महाबळेश्वर मंदिरास अर्पण केले होते. Mahabaleshwar हे ठिकाण उंच डोंगरांनी व्यापलेले असून येथे पावसाचे प्रमाण खूप असते व पावसाळ्यात हा परिसर जलमय असतो. येथील निसर्ग सौंदर्य खंडाळा, लोणावळा किंवा माथेरानप्रमाणे या ठिकाणी असलेले पॉइंट्स खूप आकर्षक आहेत. Wilson point, Arthur Seat point या ठिकाणी पर्यटकांची मोठी गर्दी असते. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरी, रासबेरी, जांभळाचा मध व लाल मुळे तसेच गाजरे फार प्रसिद्ध आहेत. तसेच पर्यटकासाठी येथे जुन्या महाबळेश्वरपासून सात किलोमीटर अंतरावर खूप प्रेक्षणीय ठिकाणे आहेत.
Mahabaleshwar येथे पाच मंदिरे आहेत की जी पूर्वीच्या काळातील भारतीय वास्तुकलेचे दर्शन घडवितात. येथे नैसर्गिकरित्या तयार झालेले दर्शनीय ठिकाणे असून ब्रिटिश राजवटीत काही ब्रिटिश येथे विश्रांतीसाठी येत असत. त्यावेळी त्यांनी येथील काही ठिकाणांना नावे दिलेली आहेत. महाबळेश्वर येथील स्थळाला पाच नदीचे उगमस्थान म्हणूनही ओळखले जाते. येथील प्रत्येक पॉइंट्स प्रेक्षणीय असून येथे आल्यानंतर येथील निसर्ग सौंदर्य मनाला भुरळ घालण्यात खरंच यशस्वी होते. एकंदर महाबळेश्वर हे ठिकाण सहलीला जाण्यासाठी महाराष्ट्रातील एक सर्वोत्तम पर्यटन स्थळ असून एकदा आवर्जून या स्थळाला भेट द्यावे असे हे स्थळ आहे. वर्षभरात लाखो पर्यटक येथे देश परदेशातून फिरण्यासाठी आपल्या कुटुंब, मित्रपरिवारासोबत किंवा शालेय सहलीसाठी येथील स्थळास भेट देत असतात. तर मित्रो, महाबळेश्वर येथे पोहोचायचे कसे याबाबतही माहिती जाणून घेऊया. मित्रो, मुंबई किंवा पुणेवरून एन एच एकशे अठ्ठेचाळीस महामार्गाने जाताना सुरूर हे एक गाव लागते. येथे महाबळेश्वर पाचगणीला जाण्यासाठी फाटा फुटतो. महामार्गाच्या उजव्या बाजूने जाणाऱ्या या रोडला वाई सुरूर रोड असे नाव आहे. येथील महामार्गावरून महाबळेश्वरकडे जात असताना पाचवड येथे दुसरा फाटा आहे. येथूनच आपण वाई मार्गे अथवा कुडाळ पाचगणी मार्गे जाऊ शकता. मित्रो, रस्ते मार्गाने जायचे झाल्यास सातारा जिल्ह्यातील जावली तालुक्याच्या मेढा शहरापासून एकोणतीस किलोमीटर तर वाई या तालुक्याच्या गावापासून महाबळेश्वर तेहतीस किलोमीटर अंतरावर आहे. महाबळेश्वर आगाराच्या बसेस दोन्ही मार्गे साताऱ्यासाठी नेहमी चालू असतात. तसेच रेल्वे मार्गाने यायचे झाल्यास जवळचे रेल्वे स्टेशन म्हणजे सातारा पन्नास किलोमीटर अंतरावर आहे, तर पुणे दोनशे वीस किलोमीटर व मुंबई तीनशे सत्तर किलोमीटर आहे. तसेच मित्रो, पुणे आणि मुंबईचे आंतरराष्ट्रीय विमानतळ अनुक्रमे एकशे ऐंशी किलोमीटर आणि दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रो, महाबळेश्वर या पर्यटन स्थळाबाबत या व्हिडिओतील संपूर्ण माहिती कशी वाटली याबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तसेच या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.